Kumbh Rashi पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस तुमच्यासाठी काळरात्र ठरेल की चमत्काराची पहाट? नियतीचा निर्णय आता अटळ आणि अपरिवर्तनीय आहे. हे बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही, यामागे ग्रहांचे एक मोठे षडयंत्र उभे आहे. तुमचे सर्व दुःख कष्ट संपणार आहेत. पुन्हा एकदा सांगतोय, Kumbh राशीच्या प्रिय लोकांनी, आज मी जे काही बोलणार आहे ते केवळ सामान्य भविष्य किंवा हलका फुलका अंदाज नाही. हा ब्रह्मांडात कंप पावणाऱ्या आणि तुमच्या नशिबावर गहन परिणाम करणाऱ्या ग्रहांच्या स्थितीचा निश्चित काळ आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर नियतीची वेळ केवळ निश्चित झाली नाही, तर तिची उलटी गिनती सुरू झाली आहे. या एकाच दिवसात एकाच या एकाच टप्प्यावर तुमच्या जीवनात असे काहीतरी अकल्पनीय आणि अविश्वसनीय घडणार आहे जे केवळ योगायोग नसेल, तर साक्षात विधात्याच्या तुमच्यासाठी लिहिलेला महाग्रंथ असेल. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ही भविष्यवाणी आजच एका पवित्र कागदावर लिहून ठेवा. त्यावर सत्य अशी मुद्रा लावा, कारण हे होऊनच राहणार आहे, यातून सुटका नाही. पण अत्यंत महत्त्वाचे म्हणजे पंधरा नोव्हेंबर ही केवळ एक सामान्य तारीख नाही. या दिवशी मोक्ष आणि परमपरिवर्तनाची एकादशी आहे. ही तिथी ग्रहांच्या एकत्रित ऊर्जेला चरमसीमेवर घेऊन जाईल आणि याच क्षणी याच वेळी ईश्वरी संकेत तुमच्या जीवनात ढगफुटीसारखा महाबदल घडवतील. पंधरा नोव्हेंबरच्या एकादशीला ग्रहांच्या महासंयोगामुळे तुमच्या जीवनाच्या तीन मोठ्या धक्के देणाऱ्या आणि अकल्पनीय घटना घडणार आहेत. आणि सर्वात मोठे रहस्य म्हणजे याच पंधरा नोव्हेंबरला देवगुरु बृहस्पतीची परमकृपा आणि सिद्ध नक्षत्रांचा अत्यंत शुभयोग जुळून येत असल्यामुळे तुमच्या जीवनात सलग सात चमत्कार एकामागोमाग एक प्रगट होतील. होय, सलग सात चमत्कार. या घटना तुमच्या जीवनातील तीन वेगवेगळ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या पैलूंवर असा युगप्रवर्तक परिणाम करतील की तुम्हाला हे मानण्यास भाग पाडतील की नशीब, तारे आणि ग्रह खरोखर अस्तित्वात आहेत आणि ते आपल्या जीवनाची सूत्रे हलवतात. कोणत्या आहेत त्या तीन महाविस्फोटक घटना ज्यामुळे तुमचे जीवन क्षणार्धात डोळ्यांचे पाते लवताच पूर्णपणे बदलून जाईल? या प्रचंड बदलासाठी, या नियतीसाठी तुम्हाला आत्ताच्या क्षणापासून कशी तयारी करावी लागेल? चला, ग्रह नक्षत्रांनी लिहिलेल्या या गहन आणि थरारक रहस्यावरून आपण आज कायमचा पडदा उचलूया. Kumbh Rashi पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस तुमच्यासाठी केवळ एकादशीचा पवित्र दिवस नाही, तर हा ग्रह नक्षत्रांनी तुमच्या भाग्यासाठी जुळवलेला एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली ऊर्जा संगम आहे. हे चमत्कार योगायोग नाहीत, तर एका विशिष्ट ज्योतिषीय रचनेचा परिणाम आहेत. हा नक्षत्रयोग शंभर वर्षातून एकदाच घडतो. गुरुची सर्वोच्च स्थिती. या दिवशी देवगुरु बृहस्पती गुरु, जे भाग्य, ज्ञान, विस्तार आणि धर्माचे कारक आहेत, ते आपल्या सर्वात शक्तिशाली आणि अत्यंत शुभ स्थितीमध्ये असतील. त्यांची ही स्थिती अखंड साम्राज्य योगाप्रमाणे शुभ परिणाम देणारी आहे.
परिणामतः गुरुची दृष्टी अमृतासमान मानली जाते. त्यांची कृपादृष्टी तुमच्या कुंडलीतील सर्वात कमकुवत स्थानांनाही बळ देईल आणि जीवनातील अशक्य गोष्टींनाही शक्य बनवेल. हा योग तुमच्या जीवनात थेट चमत्कार घडवून आणतो. चंद्र व बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग. हा दिवस चमत्कारी होण्याचे मुख्य कारण आहे वेळेची अचूकता. सकाळी ठीक दहा वाजता चंद्र, जो मन आणि भावनांचा कारक आहे, थेट बृहस्पतीच्या सर्वात शुभ आणि सिद्धी देणाऱ्या नक्षत्रात प्रवेश करेल. परिणामतः या विशिष्ट योगामुळे तुमच्या मन आणि बुद्धीचा थेट संबंध अनंत ब्रह्मांडाच्या समाधानकारक ऊर्जेशी जोडला जाईल. तुमच्या मनात अचानक दिव्य प्रेरणा येईल, जी तुमच्या मोठ्या समस्यांचा तात्काळ आणि अचूक उपाय शोधून काढेल. हा क्षण म्हणजे तुमच्या बुद्धीला मिळालेली दैवी स्फूर्ती असेल. केतूचा शुभ प्रभाव. मोक्ष आणि रहस्याचा कारक ग्रह केतू या दिवशी अत्यंत शुभ ग्रहांसोबत चांगल्या स्थितीत असेल. केतूचे काम आहे लपलेल्या गोष्टींना समोर आणणे. परिणामतः या योगामुळे तुमच्या आयुष्यात लपून राहिलेल्या संपत्तीचे दार उघडले जाईल. धनलाभ आणि तुमच्यापासून लपवले गेलेले सत्य रहस्य अचानक समोर येईल. हा केतूचा शुभ प्रभाव तुम्हाला अनपेक्षित लाभ आणि संरक्षण देईल. हा योग केवळ शुभ घटना नाही, तर हे ग्रह नक्षत्र आणि तुमच्यासाठी लिहिलेले एक विशेष वरदान आहे. एकादशीच्या पवित्र स्थितीवर ही ज्योतिषीय रचना तुम्हाला प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि निर्भयता देईल. आता नीट कान देऊन ऐका. Kumbh Rashi पंधरा नोव्हेंबरच्या एकादशीला किंवा पुढील काही दिवसातच ग्रहांच्या महासंयोगामुळे तुमच्या जीवनाच्या तीन अत्यंत महत्त्वाच्या स्तंभावर अचानक आणि अटळ बदल घडणार आहेत. या घटना लपून राहणार नाहीत, त्या तुमच्या दारावर दोनदा येतील. पहिली घटना आहे अनपेक्षित धनाची महावृष्टी. तुमच्या आर्थिक अडचणींचा शेवट होईल जेव्हा तुम्ही विसरलेला खजिना सापडेल. तुमच्या जीवनातील पहिली घटना थेट तुमच्या आर्थिक परिस्थितीशी जोडलेली आहे. ज्योतिषीय योग दर्शवितो की तुम्हाला अचानक एका अशा स्रोताकडून धनप्राप्त होईल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल आणि ज्याबद्दल तुम्ही पूर्णपणे आशा सोडलेली असेल. पैसा तुमचाच असेल, पण तो तुमच्या आठवणीतून गेलेला असेल. हे अनेक वर्षांपूर्वी तुम्ही केलेले जुने गुंतवणूक असू शकते जे आता परिपक्व झाले आहेत, किंवा एखाद्या सरकारी योजनेत किंवा कायदेशीर प्रक्रियेत अडकलेला तुमचा परतावा अचानक मंजूर होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखादा दूरचा नातेवाईक तुमच्यासाठी मृत्यूपत्रात एखादी छोटीशी संपत्ती किंवा रक्कम ठेवून गेला असेल, ज्याचे रहस्य आता उघड होईल. ही रक्कम फार मोठी नसली तरी ती अशा वेळी येईल जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असेल. ती एक प्रकारे तुमच्यासाठी देवाच्या मदतीचा हात असेल. हे ब्रह्मांडाचे एक मोठे संकेत असेल की तुमच्या आर्थिक अडचणींचा काळ आता संपला आहे आणि तुमच्या जीवनात स्थिरतेच्या नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. दुसरी घटना आहे रहस्याचा महास्फोट. ही घटना तुम्हाला सुरुवातीला धक्का देणारी असेल, पण अंतिमतः ती तुमचे संरक्षण करेल. केतूच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आजूबाजूला चाललेले एखादे मोठे षडयंत्र किंवा तुमच्यापासून लपवलेले एखादे गूढ सत्य अचानक नाट्यमयरित्या तुमच्या समोर येईल, खोट्या मुखवट्यांचा पर्दाफाश करेल. हे रहस्य तुमच्या जवळच्या व्यक्तीशी जोडलेले असू शकते. तुमच्यावर विश्वासघात करणारा, तुमच्या प्रगतीत अडथळा आणणारा किंवा तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध कारस्थान रचणारा एखादा सहकारी, मित्र किंवा नातेवाईक अचानक उघड होईल. त्यांचा खोटा मुखवटा गळून पडेल. हे सत्य उघड झाल्यावर होणारा त्रास क्षणिक असेल, पण त्याचे दीर्घकालीन फायदे अमूल्य आहेत. हे रहस्य उघड होणे म्हणजे तुम्हाला भविष्यात होणाऱ्या एका मोठ्या आर्थिक किंवा भावनिक फसवणुकीतून वाचवणे होय. तुम्हाला हे समजेल की सत्य कितीही कडू असले तरी ते नेहमी चांगलेच असते आणि तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी मोकळे व्हाल. तिसरी घटना आहे चमत्कारी संधीचे दार उघडतील. दुर्लक्ष करू नका. ही छोटी संधी तुमच्या भविष्याच्या यशाचा पाया आहे. ही घटना तुमच्या जीवनातील प्रगती आणि विस्ताराशी जोडलेली आहे. तुमच्या समोर अचानक एक साधी पण शक्तिशाली संधी प्रगट होईल, जी तुमच्या भाग्याची नवी कथा लिहील. हा योग तुम्हाला अचानक एक लहान प्रवास करण्याची संधी देईल. कदाचित एखादा मित्र तुम्हाला कुठे फिरायला बोलवेल किंवा तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्यासाठी एखादा स्वस्त आणि चांगला ऑनलाईन कोर्स दिसेल. ही संधी अगदी सामान्य वाटेल, याला छोटं समजून दुर्लक्ष करण्याची चूक करू नका, कारण ही छोटीशी यात्रा किंवा हा छोटासा कोर्स तुमच्या जीवनात एका अशा महत्त्वपूर्ण व्यक्तीची भेट घडवेल जी तुमचा मार्गदर्शक बनेल किंवा तुम्हाला असे गुप्त ज्ञान देईल जे तुमच्या भविष्यातील मोठ्या यशाचा पाया असेल. या संधींमुळे तुमचे जीवन एक सकारात्मक वळणावर उभे राहील. तर अशा प्रकारे मित्रांनी तुम्ही पुढे बघा तर अशा प्रकारे Kumbh Rashi तुम्ही पुढे बघायला विसरू नका. पुढे आता तुमच्यासोबत पाच चमत्कार घडणार आहेत. Kumbh Rashi पंधरा नोव्हेंबरला देवगुरु बृहस्पतीची परमकृपा आणि सिद्ध नक्षत्राचा योग तुमच्यासाठी केवळ तीन मोठ्या घटनाच नाही तर पाच अद्भुत चमत्कार घडवणार आहे. या ग्रह नक्षत्रांनी तुमच्यासाठी लिहिलेली भेट स्वीकारायला तयार व्हा. पहिला चमत्कार आहे समस्यांवर अचूक तोडगा. ठीक सकाळी दहा वाजता हा चमत्कार तुमच्या बुद्धीला आणि मनाला मिळालेली दैवी स्फूर्ती असेल. याचवेळी चंद्र आणि बृहस्पतीचा सिद्ध नक्षत्र योग पूर्णत्वास जाईल. तुम्ही अनेक दिवसांपासून किंवा कदाचित वर्षांपासून ज्या एका सर्वात मोठ्या समस्येमुळे त्रस्त आहात, म्हणजे नोकरी, कर्ज किंवा कुटुंबातील गुंतागुंत, अचानक विजेच्या चमकेसारखा त्याचा उपाय तुमच्या मनात स्पष्ट होईल. हा उपाय इतका सोपा आणि प्रभावी असेल की तुम्हाला लगेच जाणवेल वर्षानुवर्षाची ही समस्या एका क्षणात सुटली आहे. दुसरा चमत्कार आहे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल. हा चमत्कार संबंधांच्या क्षेत्रात घडेल. तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे ज्यामुळे तुमच्या मनात दुःख आणि खंत आहे. तुम्ही गैरसमजांमुळे किंवा वादामुळे ज्याच्याशी बोलणे पूर्णपणे थांबवले आहे तोच व्यक्ती अचानक तुम्हाला संदेश, कॉल किंवा ईमेल करेल.
हा अनपेक्षित संपर्क जुने गैरसमज दूर करेल. हे तुटलेले नाते पुन्हा जोडले जाईल आणि तुमच्या जीवनात मोठा भावनिक आधार येईल. ही घटना तुम्हाला जुन्या कटू आठवणीतून मुक्त करेल. तिसरा चमत्कार आहे लक्ष्मीचा संकेत, आर्थिक संकेत. हा चमत्कार आर्थिक सुबत्तेची सुरुवात दर्शवणार आहे. तुम्ही कुठेही जाल तेव्हा तुम्हाला अगदी लहान स्तरावर लक्ष्मीची कृपा अनुभवायला मिळेल. तुम्ही काहीतरी खरेदी कराल आणि तुम्हाला अपेक्षित नसलेला खूप मोठा डिस्काउंट किंवा एक अपेक्षित कॅशबॅक मिळेल किंवा तुम्ही विसरलेला एखादा छोटा निधी परतावा अचानक तुमच्या खात्यात जमा होईल. हा लहानसा आर्थिक लाभ तुमच्या मनात मोठा विश्वास निर्माण करेल की आता माझ्यासाठी धनाचे मार्ग उघडले आहेत. चौथा चमत्कार आहे आरोग्याची पुनर्प्राप्ती. हा चमत्कार थेट तुमच्या आरोग्याच्या पुनर्प्राप्तीशी जोडलेला आहे. तुम्ही गेल्या काही दिवसांपासून ज्या लहान सहान वेदनाने, जसे की डोकेदुखी, सांधेदुखी किंवा सततच्या मानसिक थकव्याने त्रस्त असाल, तर त्या वेदनांमध्ये अचानक लक्षणीय घट होईल किंवा त्या पूर्णपणे नाहीशा होतील. तुम्हाला तुमच्या शरीरात एक नवीन ऊर्जा आणि उत्स्फूर्तता जाणवेल. हे तुमच्या शरीराच्या नैसर्गिक उपचारांचे संकेत आहेत. पाचवा चमत्कार असेल निसर्गाकडून दैवी संकेत. या दिवशी तुम्हाला अचानक तुमच्या नेहमीच्या दिनचर्येत नसलेली एखादी दुर्मिळ, सुंदर आणि अद्भुत गोष्ट दिसेल. हा चमत्कार तुमच्या आणि ब्रह्मांड शक्ती यांच्यातील संबंध दर्शवतो. जसे की एखादी अत्यंत सुंदर फुलपाखरू तुमच्या जवळ येणे, तुमच्या घराजवळ मोर दिसणे किंवा आकाशात ढगांची एखादी शुभ आकृती दिसते. हा क्षण तुम्हाला एका शांत समाधानाने भरेल आणि तुम्हाला हे जाणवून देईल की तुम्ही एकटे नाही आहात. ईश्वरी शक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. Kumbh Rashi, तुम्ही आताच आता तुमच्या भविष्याचा एक अद्भुत अध्याय ऐकला आहात. त्यात मोक्ष आणि परिवर्तनाच्या एकादशीला पंधरा नोव्हेंबरला धन, रहस्य आणि संधी या तीन प्रमुख घटनांसह पाच मोठे चमत्कार तुमच्यासाठी होऊनच राहतील. कारण ग्रह नक्षत्रांची ही ऊर्जा तुमच्या बाजूने आहे. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे सकारात्मक राहून प्रत्येक लहान मोठ्या घटनेला ब्रह्मांडाचा संकेत म्हणून स्वीकारणे. हा दिवस तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञान आणि प्रचंड आनंद घेऊन येवो, हीच देवाचरणी प्रार्थना.